विधानसभा अध्यक्ष मिलिंद नार्वेकर यांनी आमदार अपराधीचा निकाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेच्या बाजूने दिल्यानंतर मिरजेत शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी फटाके वाजवून तसेच दूध वाटप करून जल्लोष केला. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या आमदार अपराधीचा निकाल बुधवारी सायंकाळी विधानसभा अध्यक्ष मिलिंद नार्वेकर यांनी दिला. यानंतर राज्यात सर्वच ठिकाणी शिंदे गटाच्या शिवसैनिकांमध्ये उत्साह दिसून आला. मिरजेमध्ये शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी महाराणा प्रताप चौकामध्ये फटाके वाजवत जल्लोष केला तसेच विजयाच्या घोषणा दिल्या. यावेळी उपजिल्हा प्रमुख माधव गाडगीळ, मिरज विधानसभा अध्यक्ष समीर लाल बेग, शिवसेना मिरज शहर प्रमुख किरणसिंग राजपूत, वैद्यकीय सेल प्रमुख गजानन मोरे, मिरज शहर संघटक सतीश मेवंती, उपशहर प्रमुख सचिन अलकुंटे, युवासेना शहर प्रमुख पवन सिंग राजपूत, संतोष झामरे, आनंद सिंग राजपूत, महिला आघाडी जिल्हा प्रमुख रुक्मिणी आंबेगीर, हसीना मुल्ला, मुनेरा शेख, अदनान खांबे, अमन सय्यद, साहिल मोकाशी यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
2019ला शिवसेना आणि बीजेपीला जनतेनं महाराष्ट्राचे माइंडेड दिले असताना सत्तेच्या हवेसापोटी उद्धव ठाकरे साहेबांनी जी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससोबत जाऊन एक अनैसर्गिक आघाडी केली, त्याच्या विरुद्धमध्ये एक जागतिक उठाव आमचे नेते एकनाथभाई शिंदे साहेबांनी केला आणि तो उठाव इतिहासामध्ये अमर झाल्यासारखा आज झालेला आहे. आज जे सत्ता शिवसेना जी खरी शिवसेना जी आहे ती एकनाथ शिंदे साहेबांची झालेली आहे असं आज या ठिकाणी नार्वेकर साहेबांनी निकाल दिलेला आहे. आज सत्याचा विजय झालेला आहे आणि शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांचीच आहे, शिवसेना ही आमचीच आहे. आज या निकालावरनं जाहीर झालेला आहे. त्यामुळे आज आम्ही सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने दूध वाटप करून तसेच पेढे वाटप करून आनंद या ठिकाणी साजरा करत आहे.
जो विषय अगदी भिजत पडलेला होता की शिवसेना कुणाची, शिवसेना कुणाची, निवडणूक आयोगानं सुद्धा शिवसेना आणि धनुष्यबाण आम्हाला दिलं होतं, पण ही उबाठा गटाचे कुरघोड्या करायचे का सोडत नव्हते, सारखं काहीतरी काहीतरी किरकिर करत होते. नुकतंच त्यांनी परवा एक इथं अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला होता कार्यालयासाठी, तो आम्ही उधळून लावला. पण आज नार्वेकर साहेबांनी टोटल कागद तपासून सगळे व्हीप वगैरे 2018 पासून बघून त्यांनी पाहणी करून आज निकाल त्यांनी दिलेला आहे की शिवसेना फक्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेचे जे आमचे मुख्य गटनेते आहेत ते आज जाहीर झालेलं आहे आणि लवकरच आम्ही मिरज शहरामध्ये शिवसेनेचं भव्य दिव्य कार्यालय आम्ही उभा करू.